स्टेशनमध्ये आपण अ, रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सातत्याने विदर्भातल्या या सहा जिल्ह्यांमध्ये, पूर्व विदर्भातल्या सहा जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीच्या जॉब फेअरचं, रोजगार मेळाव्याचं आयोजन करतो. दोन वर्षापूर्वी सुद्धा आपल्या शकुंतला लॉनमध्ये आम्ही अशा पद्धतीचा रोजगार मेळावा मोठ्या प्रमाणामध्ये केला होता. याही वेळेस आम्ही एकोणतीस तारखेला भद्रावतीला आम्ही जवळजवळ चाळीस कंपन्यांना घेऊन येतो आहे. K P O, B P O, त्यानंतर I T sector, manufacturing, automobile, I T industry, banking services अशा वेगवेगळ्या सेक्टरमधल्या कंपन्या त्या आम्ही सर्व घेऊन येतो आहे. या ठिकाणी आम्ही अ, त्याची पब्लिसिटी करताना चंद्रपूर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यातल्या ग्रॅज्युएट्सनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशा पद्धतीची विनंती केलेली आहे. आतापर्यंत जवळजवळ चोवीसशे विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि त्या कंपन्यांना त्या ठिकाणी त्यांचे एच आर मॅनेजर वगैरे त्या ठिकाणी येऊन या सर्व विद्यार्थ्यांना त्याचे इंटरव्ह्यू घेऊन त्यांना त्याच ठिकाणी आम्ही ऑफर लेटर देण्याचा प्रयत्न या जॉब फेअरच्या माध्यमातून करतो आहे. आणि याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातल्या कंपन्या किंवा काही मल्टीनॅशनल कंपन्या ज्यांचा बेस सुद्धा महाराष्ट्रामध्ये आहे, मग तो पुण्यामध्ये असेल, नाशिकमध्ये असेल, औरंगाबादमध्ये असेल, अ, मुंबईमध्ये असेल, नागपूरमध्ये असेल किंवा चंद्रपूरमध्ये असेल, त्या ठिकाणी काम करणाऱ्या या सगळ्या कंपन्या आहेत. आणि या कंपन्यांच्या माध्यमातून रोजगाराचा हा प्रश्न आपण मिटला पाहिजे. आपल्या चंद्रपूरच्या वेगवेगळ्या तालुक्यामधल्या सर्व ग्रामीण भागातल्या सुद्धा विद्यार्थ्यांना त्यांना संधी मिळाली पाहिजे, कारण अनेक वेळा लाखोंच्या संख्येने आपल्या विदर्भामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये B A, B Com, B S C, B B A, pharmacy, engineering, polytechnic, pharmacy diploma अशा पद्धतीचं लोक अभ्यासक्रमानंतर पास होतात, डिग्री घे मिळवतात, डिप्लोमा मिळवतात, पण त्यांना अनेक वेळा संधी मिळत नाही किंवा त्यांना पुरेशी माहिती मिळत नाही. आणि म्हणून या उपक्रमाच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना आम्ही त्या कंपनीपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि त्याच्या माध्यमातून हा रोजगाराचा एक प्रश्न आहे तो सोडवण्याचा हा आम्ही प्रयत्न करतो आहे.